मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, जळगाव जिल्हा, भुसावळ तालुका, वरणगाव शहराच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भामध्ये बोलायचं झाल्यास, मराठी मनाच्या न्याय हक्कासंदर्भात, मराठी माणसाला न्याय हक्क मिळवून देण्याच्या संदर्भात, ज्या ज्या ठिकाणी मराठी माणसावर अन्याय आणि अत्याचार होत असेल त्या संदर्भामध्ये लढण्याच्या बाबतीमध्ये शिवसेनेची स्थापना केल्यानंतर मराठी माणसाला विविध कंपन्या असतील किंवा विविध ठिकाणी शासकीय, निमशासकीय कार्यालय असतील, त्या ठिकाणी रोजगार मिळवून देण्याच्या संदर्भात प्रामुख्याने जर कुठल्या पक्षाने किंवा कुठल्या संघटनेने भूमिका घेतली असेल तर ती शिवसेनेने त्या काळामध्ये घेतलेली होती. बजाव पुंगी आणि हटाव लुंगी चा नारा देत त्या काळामध्ये परप्रांतीयांना त्या ठिकाणी पळवून लावण्याचं काम आणि मराठी माणसाला रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम त्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून शिवसेनेच्या रूपाने केल्या गेलं. त्या बाळासाहेब ठाकरेंना या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली, विनम्र अभिवादन करतो व माझे दोन शब्द समाप्त करतो.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना त्रिवार वंदन करून मानाचा मुजरा अर्पण करतो. शिवसेना वरणगाव शहर तसेच भुसावळ तालुक्यातर्फे मी साहेबांना जन्मदिनाच्या निमित्त फार लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मी शहर काँग्रेसच्या वतीने आदरांजली वाहतो.
सरसेनापती, शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आम्हा सर्वांसाठी हा नवचैतन्याचा दिवस आहे. आम्हाला साहेबांची जयंती आली म्हणजे आम्हाला ऊर्जा मिळते. मी आणि वरणगाव परिसरातून आणि वरणगाव शहराकडून तमाम वरणगाववासियांना बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि बाळासाहेब ठाकरे यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.